जरी या अभंगाचा भावार्थ शेवटचा जरी असला तरी शेवटीपासूनच सुरुवात होत असते. संपले जीवन संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. संपले जीवन, संपले जीवन, संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. संपले जीवन. वास्तविक काही लोकांना असं वाटतं की हा अभंग निराशेचा आहे, पण नक्कीच नाहीये. नाही क्षणाचा भरवसा, उद्याचा दिवस उजळेल कसा. आजचा दिवस माझा आहे आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे समजून जगायचं. याच्यासाठी होता केला हट्टहास, शेवटचा दिवस गोड. संपले जीवन संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. संपले जीवन संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. प्रभूचं नामस्मरण करताना ह्या जीवनरूपी अध्यायाला, आपलं जीवन म्हणजे खरंच एक गाथा आहे आणि आपले सरलेले दिवस म्हणजे तो एक पान आहे आणि म्हणून त्याचा हा अर्थ आहे. उधळला डाव माझा बीच हाती, धावलो उगाच मृगजळा पाठी, धावलो उगाच मृगजळा पाठी. उपेक्षित दारी तुझ्या जगन्नाथा देवा. कुणी जरी उपेक्षा केली तरी तुझ्याकडून मात्र मी रिकामा जाणार नाही. उपेक्षित दारी तुझ्या जगन्नाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. संपले जीवन संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. त्या भगवंताकडे विनवणी करताना आपण केविलवाणी होतो आणि केविलवाणी अवस्थेमध्ये काय सांगतो? चुकलो माकलो नको राग देवा, चुकलो माकलो नको राग देवा, लेकरू जाण तुझ हात द्यावा, लेकरू जाण तुझ हात द्यावा.
पडो देह माझा, हा वरचा स्तर आहे. तुझे गुण गाता देवा. मागणं काय मागितलं? जो ज्याने खऱ्या सहा विकाराचा अंत केला तो खरा संत. काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मत्सर हे जे सहा विकार आहेत याचा ज्याने अंत केला तो संत. पडो देह माझा तुझे गुण गाता, तुझ्या पायथ्याला विसावला माथा, संपले जीवन संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. शेवटच्या चरणामध्ये आपला अर्थ सांगितला जीवनाचा. नको जीवन झालं, जोपर्यंत आनंद आहे, सुख आहे, समाधान आहे तोपर्यंत मी तुमच्या भेटीला आहे. पण ज्याचं जीवन खरोखर कष्टमय आहे, नको जीवन झालं मिटू दे हे पान, तुझ तुझ देवा घेऊन जादान, तुझ तुझ देवा घेऊन जादान, चित्त लागले रे पहिले तिरी आता देवा. आणि खरंच आहे, मला गाणीही येतात पण इच्छाच होत नाही बोलायची, कारण आता अभंगाच्या सेवेतच आपल्याला जगायचं अशी कुठंतरी मनाची भावना झालेली आहे. त्यामुळं मी जाणीवपूर्वक अभंगाच्या या गोष्टीची निवड केली आहे. चित्त लागले रे पहिलं तिरी, नदीच्या अलीकडे संसार असतो आणि नदीच्या पलीकडे परमार्थ असतो. मग ती पहिलं तिरी लागलं चित्त आता तरी लागलं पाहिजे. आता आपण ठीक आहे, 58-60 वयापर्यंत आपण संसार केला, आता किमान मगाच्या अभंगामध्ये मी सांगितलेलं की आता तरी जागा, चोका म्हणे तुम्ही आता तरी जागा. आपण आता तरी थोडस त्या मार्गात लक्ष दिलं पाहिजे. चित्त लागले रे पहिलं तिरी आता, तुझ्या पायथ्याला विसावला माथा, संपले जीवन संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.